तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. मकर संक्रांतीला येवला शहरातील पतंग उत्सवाला यंदा आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी दाद मिळत आहे. या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी थेट USA, ऑस्ट्रेलियातून काही नागरिक येवला शहरात दाखल झाले आहेत. रंगीबेरंगी पतंग, सांस्कृतिक वातावरण आणि उत्सवाची जल्लोषी गर्दी यामुळे येवला शहर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यासह देश विदेशातून देखील पतंगप्रेमी येवल्यात दाखल झाल्याचे यावेळी चित्र दिसून आले.
संजय पटेल. आम्ही बेसिकली येवल्याचेच आहोत. गेल्या 300-350 वर्षापासून येवल्याला आमचा जो गुजराती समाज आला गुजरातवरनं, तर 350-400 वर्षापासून येवल्यामध्ये स्थायिक झालेला आहे. येवल्यामधले सगळे उत्सव, सगळे फेस्टिवल हे अत्यंत उत्कृष्टरित्या साजरे केले जातात. मग ते रांगोळीचे असो, मग ते रंगपंचमीचे असो किंवा मग ते संक्रांतीच्या ह्याचे असो, अत्यंत उत्कृष्टरित्या केली जाते.
किंवा होळी पण असो.
इथे प्रत्येक गच्चीवरती संक्रांतीच्या दिवशी, विशेषतः करीच्या दिवशी, आकाशामध्ये, आसमंतामध्ये इतके प्रचंड फटाके फुटतात. वेगवेगळ्या प्रकारची फटाक्याची आतषबाजी होते. अख्ख्या आसमंतामध्ये अतिशय उत्कृष्ट सगळ्या रंगछटा अशा या फटाक्यांच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळतात. बाहेरगावावरनं, बाहेरच्या देशावरनं, विशेषतः अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया इकडे जे येवल्याहून सेटल झालेले जे लोक आहेत, ते विशेषतः संक्रांतीच्या दिवशी इथे उपस्थित राहतात आणि एन्जॉय करतात. Thank you.
मेरा नाम भाग्येश पटेल है. मैं का रहवासी हूँ. पिछले 3 वर्षों से कनाडा में रहता था और ये मेरे नाना जी का घर है और मुझे बड़े आशय से कहा कि भाई आइए संक्रांति पे पतंग उत्सव. 3 साल बाद आया हूँ संक्रांति पे पतंग उत्सव पे. मुझे ऐसा लग रहा है कि पिछले 2 साल से बहुत कुछ मिस किया है, मुझे हर साल आना चाहिए.
क्या लगता है यहाँ का त्यौहार देख कर?
यहाँ का त्यौहार बहुत अच्छा है. अभी तो आपने देखा कि शाम को कंदील जले गए, बड़े से पतंगे होती है, आतिशबाजी होती है, उसमें और मज़ा आएगा. पर वो 1-1.5 घंटे में आप देख सकते हो, शायद आप देखोगे तो आपको देखने का मौका भी मिलेगा.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.